गेल्या आठवड्यात महानगरपालिकेच्या वतीनं मनपा सार्वत्रिक निवडणुकीची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून यावर 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती व आक्षेप नोंदवण्यात येणार आहे. या यादीत मोठ्या संख्येने प्रभागातील मतदारांची नावे इतर प्रभागात समावेश झाला असल्याने भावी नगरसेवकांची चांगलीच धांदल उडाली आहे. त्यांनी आता यावर आक्षेप घेण्यास सुरुवात केली आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकाची प्रारूप मतदार यादी 20 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर मनपा प्रशासनाकडून प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. यावर 27 नोव्हेंबर पर्यंत महानगरपालिकेच्या मुख्य टप्पा क्रमांक 3 मधील निवडणूक विभागाच्या कार्यालयात आक्षेप हरकती नोंदवण्यात येणार आहेत. आतापर्यंत 138 जणांनी या संदर्भात हरकती आक्षेप नोंदवला असून यात एका प्रभागातील दुसऱ्या प्रभागात मतदार समावेश झाल्याचा आक्षेप भावी नगरसेवकांनी घेतला आहे. मोठ्या प्रमाणात हक्काचे मतदार इतर प्रभागात स्थलांतर केल्यामुळे भावी नगरसेवक हवालदिल झाले असून मतदार यादीत घोळ आणि मतदाराचा शोधाशोध घेता घेता त्यांची चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. मनपा ते प्रभागात चकरा मारण्यास सुरुवात केली आहे. याविषयी कॅमेरासमोर आपली प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रारूप मतदार याद्यात मोठ्या प्रमाणात स्थलांतर मतदार नाव यामुळे प्रशासन समोर सुद्धा मोठे आव्हान निर्माण झाले आहे. मनपा प्रशासन सपोर्ट पाहणी करून याद्यांची नावाची दुरुस्ती करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.